दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मंगळवार दिनांक 18 जून रोजी गोवंश कत्तलीची पोलिसांना माहिती देणाऱ्या बजरंग दलाच्या दोन कार्यकर्त्यांना जमावाने बेदम मारहाण केली. भद्रकाली परिसरातील डॉक्टर झाकीर हुसेन रुग्णालयाशेजारील असलेल्या उद्यानालगत गोवंशची कत्तल सुरू असल्याची माहिती बजरंग दलाच्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी दिली होती. याचाच बदला म्हणून जमावाने या कार्यकर्त्यांवर हल्ला चढवला. सहाय्यक police निरीक्षक सत्यवान पवार यांच्यासमोरच कार्यकर्त्यांना मारहाण झाल्याने पवार यांची तडकाफडकी बदली करण्याचा निर्णय police आयुक्त संदीप कर्णिक यांनी घेतला. या हल्ल्यामध्ये श्रीकांत क्षत्रिय व निलेश गांगुडे हे दोघे जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणानंतर आता हिंदुत्ववादी संघटना देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणी भद्रकाली police ठाण्यामध्ये मारहाण करणाऱ्या जमावावर खुनाचा प्रयत्न करणे, कलम 307, 429, 269, 143, 147, 149 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून दोघांना अटक करण्यात आली आहे. त्याचबरोबर जमावातील इतर आरोपींचा शोध देखील सुरू आहे. हल्ला करणाऱ्या या जमावावर आता कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी सर्वत्र जोर धरू लागली आहे. धनंजय खांबेकर, दक्ष न्यूज, Nashik.